गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचं टायमिंग आहे आणि आता माझा अजून चहा वगैरे करायचा आहे, तर चला सुरुवात होते. आज छान असं ना मी पनीर करणार आहे, घरगुती पनीर. तर हे पाणी गरम करायला ठेवते. व्हिडिओ व्लॉगला सुरू झालेली आहे. पाणी गरम करते, त्यानंतर मला दूध गरम करायचं आहे, प्लस मला पनीरसाठी पण एका भांड्यामध्ये दूध घ्यायचं आहे. पाणी गरम करून घेतले, आता मला चहा ठेवायचा आहे माझ्यासाठी. तर इथं चहा पावडर घातले, साखर घालायची, थोडंसं गोड चहा पिते आता अलीकडं. ओके, दूध गरम करायला ठेवायचं आहे आणि दूध नेहमी मी गाळून म्हणजे गाळून घेते, कारण एखादा केस वगैरे असू शकतोय म्हैशीचा, त्यामुळं गाळून घेतलेलं कधी पण चांगलं. एवढं जास्त दूध का घेतलंय तर पनीर करायचंय मला, त्यामुळं. आता पनीरसाठी जे दूध मी उकळायला ठेवणार आहे ते थोडंसं एका पातेल्यामध्ये ह्या बाजूला घेणार आहे, म्हणजे एक लिटर दुधाचं पनीर करणार आहे. आता ह्यामधलं निम्मं दूध मी घालणार आहे पनीरसाठी आणि निम्मं उकळवायला ठेवणार. ओके, तर हे एवढं दूध आता हे एक लिटरचं पनीर करायचं आहे आणि हे दूध उकळवायला ठेवायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालणार. हे बघा, रेग्युलरचं दूध <laughs> बिना पाण्याचं उकळतच नाही मी, त्यामुळे आता ह्या दुधामध्ये पाणी घालायचं आहे. येस, दोन्ही दूध मी उकळवायला ठेवलेत. आता इथं हे तीन बर्नरच्या गॅसच्या शेगडीचा एक प्रॉब्लेम आहे, ही पाईप सारखी अशी बाजूला व्यवस्थित आहे का हे बघायला लागते. तुमच्याकडे पण तीन बर्नरची शेगडी आहे का मला सांगा, आणि हा प्रॉब्लेम सगळ्यांनाच आहे. तर चला आता चहाला दूध घालते. आता हे उकळवायला ठेवलंय, हे थोडंसं मंद गॅसवरती ठेवणार, कारण माझा चहा घेऊन होईपर्यंत हे दूध उकळणार आहे चांगलं. आणि चला नंतर मग भेटते मी तुम्हाला, पुढं काय काय व्हिडिओमध्ये असणार आहे ते तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. पनीर बनवणार आहे, प्लस हा व्हिडिओ कदाचित संध्याकाळपर्यंत मी थोडा थोडा शूट करेन. पनीर बनवल्यानंतर पनीरची भाजी आज करेन किंवा मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन, माहीत नाही कधी असणार आहे. आता अजून मला चहा घ्यायचा आहे, त्यानंतर फुलं काढून आणायचे आहेत, बाहेरचं अंगण झाडलंय मी. बाकीची आज एक कोणती तरी रेसिपी मी शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. कोणती रेसिपी असणार आहे ते पुढं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता माझ्याकडं लिंबू पण आहे, बघूया यातला एक लिंबू घालायचा आहे का अर्धा, करून भरपूर मोठा लिंबू आहे आणि त्याच्यामध्ये रस पण बराच आहे, म्हणजे असा भरलाय रस जास्त, त्यामुळे अर्ध्या लिंबूवर पण काम चालू शकणार आहे.
तर दूध गरम झाल्यानंतर ते मी दूध फाडताना पण दाखवणार आहे तुम्हाला, पनीर कसं बनवते घरी ते पण बघा. दूध वगैरे उकळवायला ठेवलंय मी अगदी मंद गॅसवर आणि थोडंसं बाहेर आले कारण मला फुलं पण काढायचे. मग म्हटलं चला एक म्हणजे ना गोष्ट बोलायची होती. मानसी देसाई म्हणून एक नवीन ताई आहेत, तर त्यांनी मला काल, मला वाटते काल किंवा परवा दिवशीचा असेल सुविचार, म्हणजे ह्या एक दोन तीन दिवसातला असेल, तर त्या सुविचारामधला ना मन मनस्थिती आणि मनस्थिती ह्यामधला एक थोडासा ना फरक सांगितला आणि त्यांनी सांगितलंय की उच्चारानुसार सुद्धा अर्थ बदलू शकतो. तर thank you very much. तुम्ही खूप लक्षपूर्वक माझे सुविचार ऐकता किंवा आतापासून व्हिडिओ तुम्ही बघायला चालू करा, कारण मला अशा ऑडियन्सची गरज आहे की जे मला वेळोवेळी सूचना देतील किंवा काही त्रुटी असतील तर त्यांची जाणीव करून देतील. आणि सगळ्याच गोष्टी काय मी सांगते त्या बरोबर असतीलच असं नाही, मला तुमच्याकडूनही खूप काही गोष्टी, खूप चांगल्या चांगल्या गोष्टी शिकायला मिळतील. Thank you very much मानसीताई. आणि खरंच पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही माझे व्हिडिओ, व्लॉग, रेसिपीज आणि बरंच काही आहे चॅनलवरती, तर ते पाहू शकता तुमच्या वेळेनुसार. आणि अशा काही चुका किंवा त्रुटी आहेत त्या वारंवार मला म्हणजे ना सांगत चला, कारण असा ऑडियन्स माझ्या चॅनलवरती खूप कमी आहे आणि मला वाटतंय की मला सजेशन्स मिळाव्यात. तर परत एकदा खूप खूप धन्यवाद, म्हणजे ह्या काही गोष्टी तुम्ही सांगत आहात त्याबद्दल ऑलवेज welcome आहे अशा आपल्या नवीन व्ह्युअर्सचं. तर चला आता मी फुलं काढून घेते. आणि बघा कुंद्याला इतका बहर आलाय ना, मला ॲक्च्युली हा कुंदा छाटायचा होता, पण आता इतक्या कळ्या भरल्यात ना की ते छाटायला नको वाटते आणि असा हा झोपाळ्यावरती यायला लागलाय. ती सेपरेट जर अशी मी कुंडी बाजूला केली तर ते खूप मोठं झुडूप आहे. आणि ह्या कुंद्याबद्दल पण मी सांगेन, अगदी ना एवढं छोटूस, अगदी एक वितेचं असेल एवढंसच मी रोपटं असं आणलेलं नर्सरीमधून आणि ते मी लावले. तर हे झाड मला वाटते जवळजवळ दहा वर्षापूर्वीचं जुनं झाड आहे हे कुंद्याचं झाड. प्रत्येक वर्षी मी ना ते अगदी एवढं एवढं ठेवते, शेव जेव्हा बहार वगैरे संपतो ना तर पूर्ण कट करून टाकते आणि अगदी एक दोन फुटाचं ठेवते. आणि परत त्याला पावसाळा आला की परत ते छान फुलायला लागतं, बहरायला लागतं. आणि आत्ता सीझन चालू झालाय मस्त असा हिवाळ्याचा सीझन असतो ह्या फुलांचा, भरपूर फुलं देते हे झाड आणि माझं ह्या झाडावर खूप जास्त प्रेम आहे. तर चला, तुम्ही म्हणाल ही काय काय व्हिडिओमधनं सांगते, तुम्हाला अशाच छान छान गोष्टी ऐकायला मिळतील. हा, हे एका मोठ्या कुंडीमध्ये झाड आहे इथं आणि हे असं इतकं पसरलं या बाजूला या बाजूला या बाजूला इकडं आलंय. आणि हे फुलं बघा किती आहेत, वाव मस्त आहेत ना. मला गजरा करायचा आहे देवीला, पण बघूया आज करेन.
आत्ता एवढी फुलंसुद्धा मला बास आहेत, कारण नाही ही खूप जास्त आहे, अगदी तीस पस्तीस फुलं झाली, बास झाली एवढी. बघ ह्या उरलेली जी फुलं आहेत ना तर ती मी नंतर माझं सगळं काम आवरल्यानंतर काढणार आणि एखादा गजरा बनवेनच तर तो तुम्हाला दाखवेन मी गजरा कसा बनवते ते. भरपूर फुलं आहेत अशी ना, एवढी प्लेट गच्च ताट भरून निघतील एवढी जास्त फुलं निघायला लागलेत आता. बराच वेळ झालं दूध उकळून ठेवलेलं आणि आता हा अर्धा लिंबू मी घालणार आहे. लिंबू थोडासा मोठा आहे त्यामुळे अर्धा घालणार आहे, बघूया तेवढा बस झाला तर ठीक, नाही तर मग अजून थोडा घालायचा. आता दुधाला उकळी आलेली आहे आणि आता मी काय करत असते बघा, इथं लिंबूचा रससुद्धा ना गाळण्यातनं गाळून घालायचा, जेणेकरून ते लिंबूचे बारीक बारीक जे पार्टिकल्स असतात ते पडत नाहीत त्या पनीरमध्ये आणि मग व्यवस्थित असं पनीर छान चवीचं तयार होतं. आता इथं मी अर्धा लिंबू पिळलाय, भरपूर असा रस होता तरीसुद्धा दूध काय अजून म्हणजे ना नासलेलं नाही किंवा फाटलेलं नाही, अजून थोडे थोडे अगदी बारीक असे म्हणजे गुठळ्या तयार व्हायला लागल्यात. परत मी थोडासा अर्ध्यातला अर्धा लिंबू घातलाय आणि अजून थोडा वेळ मी हे दूध चांगलं उकळू देणार आहे, जेणेकरून म्हणजे दुधातलं पाणी आणि पनीर बाजूला बाजूला होईल. तसं तरी एरवी ना आपला जर दुधाला असा म्हणजे खरकटा हात वगैरे जर लागला कदाचित चुकून तर दूध लगेच नासण्याची प्रक्रिया होते. पण इथं बघा मी मुद्दामहून म्हणजे ना दूध फाडायला लागले तरी त्यामध्ये किती उकळ्या यायला लागल्यात बघा, अजून पण पूर्ण असं पाणी बाजूला झालेलं नाही. तर असं छान पद्धतीनं हे घरगुती पनीर. आता कसं झाले बाजारामध्ये मार्केटमध्ये भरपूर असं भेसळयुक्त पनीर वगैरे मिळतं, त्यामुळं घरच्या घरी केलेलं कधीही चांगलं. आपल्याला जेव्हा पनीरची भाजी खायची आहे किंवा पनीरचा कोणताही पदार्थ करायचा आहे त्यावेळी थोडंसं एक दोन लिटर आपण दूध म्हणजे आपल्याला जेवढी गरज आहे तेवढ्या प्रमाणात करायच्या हिशोबाने दूध घ्यायचं आणि थोडेसे कष्ट लागतील, श्रम लागतील, घरामध्ये तयार केलेलं पनीर केव्हाही चांगलं. तर अशा पद्धतीनं बघा आता हे तुमच्याबरोबर एवढं बोलत बोलत तरीसुद्धा हे दूध अजून एवढं उकळायला लागले, झाले फायनली. आता इथं मी हा सुती कपडा घेतलाय, कापडसुद्धा मी थोडंसं पाण्यामध्ये धुवून वगैरे घेतलंय आणि आता यावरती हे जे पनीरचं मिश्रण आहे, आता हे पाणी बाजूला झाले, पनीर हे गाळून घ्यायचं आहे, भरपूर असं त्यामधलं पाणी काढून टाकायचं आहे, स्वच्छ पाणी पण घालायचं आहे कारण लिंबूचं जे पाणी आहे ते लिंबूचा वास गेला पाहिजे निघून यासाठी. परत मी तांब्यावर पाण्यानं चांगलं हे पनीर धुवून घेणार आहे आणि मग हे सेट करण्यासाठी ठेवायचं. त्याच्यावरती काहीतरी एखादी जड वस्तू ठेवणार, बघूया पाण्याचा तांब्याच भरून ठेवणार आहे मी आता. आता हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ना पाण्याचा तांब्यावरती ठेवते आणि बराच वेळ अगदी तीन चार तास तरी मी तसंच ठेवणार आहे, कारण बाकीची सगळी कामं आवरेपर्यंत ना मग हे पनीर व्यवस्थित असं तयार होईल. कढईमध्ये भरपूर असा कांदा घातलाय, मस्त जिऱ्या मोहऱ्याची फोडणी केल्या आणि चार वांग्यांच्या ह्या अशा मध्यम साईजच्या फोडी करून घेतल्यात. एकदम सिंपल अशी वांग्याची भाजी किंवा वांग्याचं भरीत म्हणू शकतो. आता मी हे ना फोडी पण नंतर ना मॅ म्हणजे अशा चमच्याने स्मॅश करणार आहे, त्यामुळे हे भरीत टाईप अशी ही रेसिपी आहे. भरपूर असं शेंगदाण्याचं भरपूर म्हणजे चार पाच चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, दोन चमचे मी लाल तिखट घातले आणि कांद्याची पात घातली ह्यामध्ये. परत एकदा म्हणजे डबल कांदा घातला आहे आणि थोडंसं चमच्याने स्मॅश केलं आहे. चवीनुसार मीठ वगैरे घातले, बाकी जास्ती काही मसाले नाही, चमच्याने थोडंसं स्मॅश केले, अगदी अर्धी वाटेपेक्षा कमी पाणी घातले आणि थोडं थोडं ना असं चमच्यानीच मिक्स करत हे भरीत तयार झाले. चला आता जेवण वगैरे झालं आहे आणि त्यानंतर हे पनीर बघते मी कसं झालं आहे, ते सेट झालं आहे चांगलं, एक तीन तीन तास तरी होऊन गेलेले आहेत. आणि हे बघा किती छान असं झालं आहे, पाणी पूर्ण निघून गेलं ह्यामधलं. आता हे कट मोठे मोठे मी कट मारणार आहे. तर अशा पद्धतीने हे पौष्टिक आणि एकदम म्हणजे ना एकदम चांगल्या पद्धतीचं पनीर घरच्या घरी मी तयार केले. कसा वाटलाय हा पनीरचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. आणि क्यूब्स किती मी थोडेसे ना असे मोठे मोठे कट केलेत बघा मस्त, कारण याची मला ना छान अशी रेसिपी पण करायची आहे, ती सुद्धा मी नक्कीच शेअर करेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तर छान असं पनीर तयार झालं आहे. आत्ता माझं जेवण वगैरे सगळं आवरल्यानंतर मी जवळजवळ ना एक साधारण दोन वाजलेत बघा. तर त्या दरम्यान हे पनीर आता मी सेट केलेलं असं काढून दाखवले तुम्हाला. तर अशा पद्धतीचं झालं आहे, इतकं छान झालं आहे. आणि घरगुती पनीर ना खरंच खूप छान होतं. असं विकतचं आणण्यापेक्षा थोडंसं आपण दूध घरी घ्यायचं जास्त आणि त्याचं बनवायचं. क्यूब्स एव एवढे मस्त झालेत ना, एकदम छान. तर याची रेसिपी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेनच. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. नवीन असाल चॅनलवर तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लस हाईप बटनला सुद्धा क्लिक म्हणजे हाईपला सुद्धा क्लिक करा. तीन वेळा आपण क्लिक करू शकतो, हाईप होतो व्हिडिओ, त्याचे पॉईंट्स मिळतात आणि मला त्याचा छान असा म्हणजे उपयोग होऊ शकतो. तर त्या दृष्टीनं म्हणून सांगितलं तुम्हाला. आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.